बदलापूर शहरामध्ये उद्यापासून सुरू होत आहे भीम महोत्सव आणि याच भीम महोत्सवाची सर्वात मोठी तयारी जी आहे सध्या घोरपडे मैदानावरती सुरू आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर शहरातील सर्वात मोठा भीम महोत्सव उद्यापासून जो आहे आता सुरुवात होणार आहे आणि याच ठिकाणी आपण जर बघत असाल तर हजारोच्या संख्येने उद्या भीम बांधव जे आहेत आपल्याला इथे आलेले बघायला मिळतील आणि त्याची जोरदार तयारी जी आहे ती आपल्याला बघायला मिळते आहे. अनेक कलाकार जे आहे उद्या या भीम महोत्सवासाठी हजेरी लावताना आपल्याला बघायला मिळणार आहेत. अनेक असे कार्यक्रम जे आहे त्यांचं देखील आयोजन केलेलं आहे आणि नेहमी दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी हा उत्सव जो आहे मोठ्या उत्साहामध्ये साजरा होताना बघायला मिळणार आहे. याच ठिकाणी आयोजक आहेत, नगराध्यक्ष मॅडम आहेत, त्यांच्याशी आपण संवाद जो आहे तो आता साधणार.
वहिनी की कशा प्रकारे पाहता पाहता 10वं वर्ष भीम महोत्सवचं आहे, काय सांगाल, कशा प्रकारचं नियोजन असतं आणि काय नेमकं यंदा स्पेशल?
नियोजन तर आता तुम्ही बघतच आहात की की पूर्ण मैदानच आपल्याला घ्यायला लागले अशी वेळ आली आहे. इतकं मोठं घोरपडे मैदान, पूर्ण पार्किंगसाठी जागा ठेवणं गरजेचं आहे म्हणून थोडीशी जागा आपण ठेवलेली आहे, नाहीतर एवढं पूर्ण मैदान तसं बघितलं तर या भीम महोत्सवासाठी गरजेचं आहे. अफाट अशी इथे जनसमुदाय येतो ह्या भीमाच्या महोत्सवासाठी आणि ह्याचं आयोजन हे आपले प्रवीणदादा राऊत हे दरवर्षी करत असतात आणि इतक्या मोठ्या प्रमाणात ते ह्या इथलं आयोजन करत असतात की संपूर्ण बदलापूरच नाही तर आजूबाजूची सगळे शहरं, गावं सगळीकडून लोक इथे ह्या आजच्या उद्याच्या भीम महोत्सवाला येणार आहेत. त्यांनी ग्रामीण पट्ट्यातून येणाऱ्या साधकांसाठी गाड्यांची सुविधा सुद्धा दिलेली आहे. म्हणजे संध्याकाळचा कार्यक्रम आहे, रात्र आहे, यायची गैरसोय व्हायला नको म्हणून ती सुद्धा सोय त्यांनी दिली आहे. म्हणजे आज आपल्या बाबासाहेबांसाठी जितकं करू तितकं कमीच आहे, कारण काय त्यांनी जे आपल्याला दिलंय ना ते शब्दात वर्णन करणं खूपच कठीण आहे. पण असो, मी मनापासून शुभेच्छा देते ह्या भीम महोत्सवासाठी की आणि हे 10वं वर्ष आहे, बघता बघता 10 वर्ष पूर्ण झाली असं आता असं वाटत होतं, अरे आताच तर चालू झालेले, 2-3 वर्ष झाले असं वाटत होतं, पण खरंच 10 वर्ष उलटली आणि खूप चांगल्या प्रकारे खूप उत्स्फूर्त प्रतिसाद इथे जनसमुदायाचा नेहमीच मिळत आलेला आहे.
नक्कीच. सर, बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली बदलापूर भूमी आणि वर्ष 10वं भीम महोत्सवचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे आणि उद्या आपण पाहतोय की एक अफाट समुदाय दरवर्षी या ठिकाणी येतो. कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आणि एकंदरीत काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
भीम महोत्सव 2026 या बदलापूर नगरीला सांस्कृतिक नगरी म्हणून जे बोललं जातं त्याच्यामध्ये या भीम महोत्सवाचा मोठा वाटा आहे. प्रवीण राऊत, शीतल राऊत आणि त्यांची सर्व टीम, बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी, हे सगळे गेल्या एक महिन्यापासून या महोत्सवाची तयारी करत आहेत. ठाणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामधून हा कार्यक्रम बघण्यासाठी लोक अतिशय धडपडीने येत असतात, परंतु माझ्या अनुयायांना, माझ्या मित्रबांधवांना, माझ्या समाज बांधवांना कुठेही त्रास होऊ नये यासाठी प्रवीण राऊत यांनी जाण्यायेण्याची व्यवस्था बसेस, रिक्षा, टॅक्सी अशा केलेल्या आहेत की लांबवरनं माझ्या खेडोपाड्यातून माझा जो काही बांधव येतो तो सुद्धा कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि ह्या कार्यक्रमात सहभागी व्हावा अशी त्यांची इच्छा असल्यामुळं अगदी 12-14 बस, अनेक रिक्षा, अनेक टॅक्शा असा हा मोठा आवाजावा करून या ठिकाणी हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. मी मनापासून या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो की मोठे कलाकार या ठिकाणी येत असतात, त्यामुळे या शहराचं सुद्धा नाव होतं. या शहराला सांस्कृतिक वारसा जपण्याकरता प्रवीण राऊत आणि त्यांची सगळी टीम नेहमीच प्रयत्न करत असते. उद्याच्या या कार्यक्रमामध्ये स्वतः रवींद्र चव्हाण, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, हे शुभेच्छा देणार आहेत. त्यांचा लाईव्ह व्हिडिओ या ठिकाणी आपण दाखवणार आहोत. आज त्यांची आम्ही भेट घेतली तेव्हा त्यांनी प्रवीण राऊत यांना सांगितलं की माझी उद्या दिल्लीला बैठक असल्यामुळे मी उद्या या कार्यक्रमाला येऊ शकत नाही, परंतु माझ्या आलेल्या सर्व अनुयायांना, माझ्या सगळ्या आंबेडकर जनतेला मी संदेश पाठवणार आहे, तो फक्त मात्र तुम्ही व्हिडिओवर दाखवा. आणि त्यावरूनच त्यांनी आज प्रवीण राऊत यांना सांगितलं की प्रवीण, तू अशाच प्रकारचं काम करतो, जिल्ह्यामध्ये तुझं नाव आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्याची जबाबदारी नक्कीच आमचे रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष हे प्रवीण राऊत ती टाकतील. मी बदलापूरकरांना आव्हान करतो की हा कार्यक्रम अतिशय दर्जेदार असतो. हा कार्यक्रम आपण तिकीट काढून सुद्धा बघू शकत नाही. तुम्हाला 5,000चं तिकीट जरी कुठे मिळत असेल तरी हा कार्यक्रम बघायला मिळणार नाही. असा कार्यक्रम हा मोफत मिळतो, याला अफाट खर्च आहे. त्याच्यामुळे हे सगळं काही जे आज 1.5-2 महिन्यापासून त्यांचे सगळे मित्रमंडळ करतायत त्यांना मनापासून माझ्या शुभेच्छा आहेत आणि मी सुद्धा उद्या हा कार्यक्रम बघायला येणार आहेत. आपण सुद्धा हा कार्यक्रम बघायला या. धन्यवाद.
नक्कीच भाऊ, पाहता पाहता 10वं वर्ष आहे, काय सांगाल? एक छोटीशी सुरुवात आज इतकं भव्य दिव्य झालंय, कुणाचं नेमकं हे श्रेय आहे आणि एक समाज नेहमी आपल्या पाठीशी असतो, काय नेमकं सांगाल भीम महोत्सवाबद्दल?
उत्सव नात्यांचा, बहुजनांच्या विचाराचा. 21 फेब्रुवारी 2026 ला उद्या ह्याच घोरपडे मैदानावर उत्साहात जल्लोषात आपला भीम महोत्सव होणार आहे. आपण हे 10वे वर्ष आहे. 10व्या वर्षामध्ये आपण समाजाच्या प्रती आपण प्रवक्ता जे असेल का जे सेलिब्रिटी असेल किंवा सिंगर असेल, तर आपण हा प्रबोधनात्मक कार्यक्रम आहे का आपण महापुरुषांची विचार प्रेरित करत असतो, विचाराची देवाणघेवाण करत असतो. हेच एक प्लॅटफॉर्म हा समाजाच्या प्रती आपण ह्या बदलापूर शहरामध्ये घोरपडे मैदानावर नेहमीच घेत असतो. आणि हे 10वे वर्ष ह्या बदलापूर शहरामधनं भीम महोत्सव जे जे टॅगलाईन आली ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालं. ते हे बदलापूर शहरामधनं आपण मोठ्या उत्साहाने, म्हणजे माझ्या जे भीम अनुयायी त्यांची गैरसोय होऊ नये ह्याच्यासाठी मी मुरबाड साईडला, परत नेरळ वगैरे ह्या साईडला, कल्याण डोंबिवली साईडला बसेस केलेल्या आहेत, फोर व्हीलर केलेले आहेत आणि प्रत्येकाला भीम महोत्सवला येण्यासाठी आमंत्रित केलेलं आहे. कारण इतक्या मोठ्या प्रमाणात भीम महोत्सव असतो, याचे साक्षीदार होण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहिले पाहिजे. आणि खास करून अतिशय एक चांगली गोष्ट आहे का छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही बदलापूर गावात होती आणि त्याचे पहिले अध्यक्ष हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते आणि त्या गोष्टीला 100 वर्ष झाले. तर 100 वर्ष म्हणून असा एक आगळा वेगळा आम्ही कार्यक्रम करणार आहे का छत्रपती शिवाजी महाराज हे घोड्यावरनं आम्ही स्वार दाखवणार आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फोर व्हीलरमधनं विंटेज गाडीतून त्यांची इथं एंट्री होणार आहे. एक चांगला दाखवण्याचा काम करतो का ह्या महापुरुषांनी आपल्यासाठी, या महाराष्ट्रासाठी आणि या भारतासाठी जे योगदान दिले ते सर्वांच्या त्या साक्षीचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे, हीच सर्वांना विनंती.
वहिनी, काय सांगाल? पाहता पाहता 10 वर्ष पूर्ण झाली आणि अवघ्या काही तासांमध्ये भीम महोत्सवाचं आता या ठिकाणी सुरुवात होणार आहे. कशा प्रकारे उत्सुकता आहे?
नक्कीच बघता बघता 10 वर्ष झाली, असं वाटतच नाहीये की 10 वर्ष होत आहेत. काल परवाच कार्यक्रम चालू झाला असं वाटतंय, पण खरोखरच हे 10वं वर्ष आहे आणि कुठेही खंत न पडता प्रवीण भाऊ राऊत यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे. आणि मला अतिशय आनंद होतो की राजनदादा घोरपडे हे ह्या कार्यक्रमाचे साक्षीदार आहेत की ज्यावेळेला पहिल्यांदा हा कार्यक्रम करायचं नियोजन होतं त्यावेळेला प्रवीण राऊत यांनी त्यांना एक फोन केलेला की दादा, मला तुमच्या घोरपडे मैदान या ठिकाणी हा कार्यक्रम घ्यायचा आहे. त्यांनी लगेच सांगितलं होतं की खरोखरच पहिल्या वर्षी, तेच सांगते, पहिल्याच वर्षी ज्या वर्षी ह्याची संकल्पना चालू झाली त्या वर्षी प्रवीण भाऊ राऊत यांनी राजनदादांशी चर्चा केली होती की मला भीम महोत्सव कार्यक्रम करायचा आहे आणि मला बदलापूर शहरातलं सगळ्यात मोठं ग्राउंड हे घोरपडे मैदान आहे, तर त्या ठिकाणी करायचं आहे.
पहिला वर्षी.
राजनदादांनी सांगितलं की तुला ज्या पद्धतीची मदत हवी असेल ग्राउंडसाठी ती मी माझ्या माध्यमातून त्या ठिकाणी करेल आणि तुझा भीम महोत्सव या ठिकाणी चालू होऊ दे. पहिल्या वर्षी मला असं वाटतं की अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पहिला वर्ष पण ह्या ठिकाणी भीम महोत्सवाचं आयोजन ज्या वेळेला झालं होतं त्यावेळेला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भीम अनुयायी आले होते. आणि आज तू बघशील मागच्या वेळेला पण खूप मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी होते. म्हणजे दरवर्षीचा जो आलेख आहे हा चढता आलेखच आहे आणि प्रवीण भाऊ राऊत यांची प्रगती ही भीम महोत्सवाच्या आलेखाप्रमाणे आज चढती प्रगती झालेली आहे. आज ह्या बदलापूर शहरामध्ये बहुजन युवा नेतृत्व तसेच नुकतेच नवनिर्वाचित नगरसेवक ते बीजेपीच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आहेत. तर जसं भीमोत्सवाचा आलेख वाढतोय तसा प्रवीण भाऊ राऊत यांची प्रगती देखील वाढते. दादा, तुम्ही सांगितलं की खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रमासाठी खर्च असतो, तर बाबासाहेबांचं काहीतरी देणं आमच्या परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी असेल, म्हणूनच हे सत्कर्म प्रवीण भाऊ राऊत यांच्या हाताने या ठिकाणी घडतंय. तर नक्कीच असेच कार्यक्रम प्रवीण भाऊ राऊत यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत राहतील एवढी अपेक्षा आहे.
नक्कीच. एकंदरीत आपण पाहतोय की अवघे काही तास जे आहेत ते आणि ख्यातनाम काय
बदलापूर शहरामध्ये सर्वात मोठा भीम महोत्सव जो आहे तो पार पडणार आहे आणि खूप सुंदर आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. तुम्ही सुद्धा उद्या नक्कीच या. अनेक कलाकारांची देखील या ठिकाणी जे आहे उपस्थिती बघायला मिळणार आहे. घोरपडे मैदान, बदलापूर पश्चिम याच परिसरामध्ये हा मोठा भव्य दिव्य सोहळा जो आहे तो पार पडणार आहे. आणि बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.